Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो. Dhananjay Munde अंगार है. Sunday to Monday. Dhananjay Munde साहेबांचा, Dhananjay Munde साहेबांचा, Dhananjay Munde साहेबांचा, Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो. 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 Dhananjay Munde साहेबांचा, Dhananjay Munde साहेबांचा, Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो. Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो. तुम आगे बढ़ो. पंकजा ताई तुम आगे बढ़ो. Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो. Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो. पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो. पंकजा ताई तुम आगे बढ़ो. तुम आगे बढ़ो. Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो.
OBC सब Dhananjay Munde ने ओबीसी सब एक है, ओबीसी सब एक है.
Sunday to Monday, Sunday to Monday. हम साहब तुम आगे बढ़ो. हम साहब तुम आगे बढ़ो.
Dhananjay Munde साहेबावर खोटे आरोप जरांगे पाटलांनी केले आणि हे सगळे आरोप खोटे असून ते पुन्हा टार्गेट म्हणजे राजकारणाच्या याच्यावर टार्गेट करतात, बाकीचा उद्देश नाही. Dhananjay Munde कोणा जे या एरीच्या काठावर बसले त्याला डाकलायला कोणी मोकळं नसतं. ते त्यांना राजकारण करायचे, त्यांना पुढं जायचे, ते भविष्यात मोठा नेता होणार आहे आणि तुम्ही टार्गेट केल्याने काय तो काही बारीक नेता होऊ शकत नाही, उलटी त्याला जास्त प्रोत्साहन मिळतं तुमच्या टार्गेटमुळं. आणि Dhananjay मुंडेला वारंवार जर तुम्ही टार्गेट करीत असाल तर पूर्ण ओबीसी समाज त्यांच्या पाठोमागं जास्त बहुसंख्येने उभा राहतोय. मुख्यमंत्र्यांनी सगळं मौन पाळलंय, मुख्यमंत्री याच्यावर काही बोलत नाही आणि जोपर्यंत मुख्यमंत्री बोलत नाही हे जास्त वाढतच चालणार पण कमी होणार नाही. असं दोन्ही समाजात दुफळी झाल्याशिवाय राहणार नाही आणि याचे परिणाम महाभारताकडे जाऊ शकतात. जसं महाभारतात घडलं, धनंजय टार्गेट करीत राहिले, समोरची पार्टी धनंजयवर टार्गेट करीत राहिले, त्याच्यामुळं देवाला कुठंतरी भूमिका घ्यावी लागली आणि धनंजयाला सावरावं लागलं आणि सावध होऊन त्याला तोंड द्यावं लागलं. देवाभाऊकडं अशी आमची मागणी आहे की ह्या गोष्टीला कुठंतरी आळा बसावा. हे जास्त म्हणजे वारंवार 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 सगळे आमच्या समाजावर वंजारी समाज असा, वंजारी समाज तसा आणि वंजारी समाजात हाही एक नेता आहे त्याच्यावरही टार्गेट, म्हणजे याच्या मागचा उद्देश त्यांचा असा असावा की हे संपूर्ण आमचं राज्य तुमचंच आहे ना, सगळे नेते तुमचे, सगळं राज्य तुमचंच आणि तुम्हाला आरक्षण देणारे तुमचेच, काय आमचं कोणी नाही ना. ज्या वेळेस तुम्ही आम्हाला नमस्कार करून आमच्या नेत्याला जर तुम्ही जवळ आलात तर ते उलटी तुमच्या फायद्यात राहील, पण तुमचा तोटा होणार नाही.
3 महिन्यापासून जे चाललं आहे त्याच्यामध्ये कसं आहे की कुठलंही काही झालं की Dhananjay Munde target, Pankajatai target, Chhagan Bhujbal target, हे आता यापुढे सहन केलं जाणार नाही. उठलं की Dhananjay Munde, उठलं की Dhananjay Munde, म्हणजे काही जरी झालं महाराष्ट्रात तर Dhananjay Munde साहेबाला टार्गेट करणं यापुढे कधी सहन केला जाणार नाही. की जे आरोप केले त्याची सविस्तर चौकशी करावी आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी हे समोर येईलच ज्या दिवशी चौकशी होईल आणि निपक्षपातीपणे ही चौकशी करण्यात यावी. आता कसं आहे, जरांगे साहेब म्हणतात आमचा आणि फडणवीस साहेबांचा वाद संपला. ठीक आहे, वाद संपला, मग याचा अर्थ दुसरा कुणीतरी टार्गेट करायचा का? उठलं की महाराष्ट्रामध्ये Dhananjay Munde साहेब हे जे शून्यातून निर्माण झालेलं नेतृत्व आहे ते या ठिकाणी मोठं होत चाललं आहे, हे यांना सहन होत नाही आणि सहन न झाल्यामुळं यांचं कुठल्याही गोष्टीमध्ये काही जरी झालं, महाराष्ट्रात कुठेही काही झालं की Dhananjay Munde साहेबांनी केलं, हे यापुढं सहन केलं जाणार नाही.